हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? तर आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला मग स्टार्ट करूया. तर नैवेद्यासाठी जे गुरुचरित्राचं पारायण वगैरे करत आहेत त्यांच्यासाठी रेसिपी असणार आहे. तर सात्विक असा शिरा बनवणार आहोत आपण छान असा, तो पण आपण गुळाचा बनवणार आहोत. तर चला मग, तर काय करणार आहे, तर रवा घेतलेला आहे एक वाटी. बघू शकता वाईट वाटी असल्यामुळे दिसत नव्हता म्हणून आता नाही दाखवत आहे. आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, मनुके आणि वेलची, तूप आणि गूळ आणि पाणी. तर एक वाटी खूप छान असं प्रमाण होते. तर एक वाटी रव्यासाठी आपण 2 ग्लास पाणी घेणार आहोत. तर आणि एक वाटीच तेवढा गूळ आहे. कारण काय आहे, गुळाचे ते खडे असल्यामुळे ना तुम्हाला जास्त वाटत असेल, पण गूळ पण तेवढा खिसून घेतला ना तेवढाच होते. पण आता माझं खिसायला मला कंटाळा आलेला, म्हणून म्हटलं जाऊ द्या, याच्यातच पाण्यातच वितळू देऊया आपण. आणि छान असं पाणी टाकून दिलेलं आहे दोन्ही ग्लास पण. इकडे कढई ठेवलेली, तर कढईत आहे ना तूप घालत आहे मी. असं पाहिलं ना तर तूप जेवढं म्हणजे सॉरी रवा जेवढा असते ना तेवढं तरी तूप घेतलं ना तर खूप छान असा शिरा बनते. पण एवढं तेलकट तुपकट कोणी खात नाही. तर मी 3 चम्मच असे मोठे तूप घातलेलं आहे. आणि तूप आहे ना आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे, लगेच नाही टाकायचं. तर तुपात आधी सर्वात आधी आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. तर मी इथं काय केलं आहे, ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, मनुके आणि वॉटरमेलन सीड घेतलेले आहेत. आणि ते इथं तडतडले छान की आपण त्याच्यात रवा घालून घेणार आहोत. तर बघा ना, ते रवा आहे ना, एका वाटी रव्याला 3 चम्मच तूप छान झालेलं. पूर्ण रवा आहे ना तूप म्हणजे ओढून घेतलेलं, सोस करून घेतलेलं असं. आणि बघा थोड्या वेळानं काय होणार, पूर्ण तूप जोपर्यंत रिलीज होत नाही ना, त्यातून निघत नाही ना रव्यामधनं, तोपर्यंत आपल्याला छान असं बारीक गॅसवर रवा भाजायचा आहे. तर बघू शकता मग एकदम कोरडा झालेला. तर आता बघा किती छान असा. आणि चम्मच आपल्याला सारखं देत राहायचा, जेणेकरून काय होणार आहे की रवा आहे ना एकसारखा भाजला जाणार आहे. तर इकडे गुळाचा पाक पण आपला झालेला आहे रेडी. आणि गुळाच्या पाकातच मी काय केलं आहे, वेलची टाकून दिलेली, म्हणजे छान एकसारखंच फ्लेवर येते गुळाचा त्याच्यामुळे. तर रवा छान असा भाजून घ्यायचा आणि रव्याचा आहे ना जास्त कलर चेंज नाही होऊ द्यायचा, नॉर्मल छान असा गोल्डन पिवळसर कलर येईपर्यंत भाजायचा. आणि आता पूर्ण पाक आहे ना गुळाचा आपला, ते पाणी ते थोडं थोडं करून आपण टाकणार आहोत. तर बघू शकता 2 ग्लास पाणी घेतलेलं मी आणि एक वाटी रवा होता. तर पूर्ण आहे ना आता किती पातळ दिसत आहे तुम्ही बघू शकता. पण थोड्या वेळाने शिजू दिलं ना तर एकदम परफेक्ट असा शिरा बनवून रेडी होते. तर बघा आणि किती पातळ दिसत आहे. तर असं वाटत होतं की म्हणजे खूपच पातळ झालं आहे काय. मिस्टरांना तर वाटले की आता शिरा काही जमला नाही, लय पातळ झालं आहे. पण 2 मिनटं शिजू दिलं ना तर बघा पूर्ण पाणी रवा पिऊन घेतो. आणि जाडा रवा वापरायचा नेहमी शिऱ्यांसाठी. खूप छान असा शिरा बनतो सुटसुटीत आणि चिकट होत नाही काही नाही. रवा छान जर भाजून घेतला तर बघा तर किती छान असा शिरा झालेला आहे. आणि कढईला बिलकुल पण चिपकत नाही काही नाही. आणि जेव्हा कढई म्हणजे शिरा आहे ना आपला कढई सोडतो ना तर समजून चालायचं शिरा छान असा झालेला आहे आपला. आणि चिकट पण बिलकुल झालेला नाही आणि खायला पण अतिउत्तम झालेला. तर बघा किती पातळ दिसत होता आधी आणि आता बघू शकता तर किती घट्ट झालेलं आहे. तर आपण थोडंसं तूप आहे ना वरनं घालणार आहे. आणि मी शिरा बनवतच नाही, बनवल्यानं आठवड्यातून तर थोडंच जास्त तूप वापरते जेणेकरून छान लागतो. तर बघू शकता किती छान असा शिरा रेडी आहे. अजून 2 मिनटं मी झाकण ठेवून ठेवलेलं. तर बघा अजूनही पण घट्ट झालेला तो. तर छान असा शिरा बनवून रेडी आहे प्रसादाचा. तर साखरेचा बनवला तरी चालेल आणि गुळाचा बनवला तर परफेक्ट रेसिपी आहे, मेजरमेंट वगैरे. तर खूप छान असा प्रसादाचा शिरा झालेला आहे. म्हणलं चला आधी स्वामींना दाखवूया. तर माझं पोथी वगैरे वाचून झालेली, तर प्रसाद वगैरे दाखवून देत आहे. आणि आरती वगैरे सगळं वाचून झालेलं, पोथी वगैरे. तर दाखवला स्वामींना आधी आणि नंतर मग सगळ्यांना खायला देत आहे. तर स्वामींना म्हणतात नैवेद्य दाखवताना आहे ना तुळशीचं एक पान ठेवलंच पाहिजे. तर तुळशीचं पान ठेवलेलं आणि छान असं शिरा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय सर्वांना.